नमस्कार मंडळींनो, आज आपण आंबाडीची भाजी बनवूया. त्याच्यामध्ये आपल्याला ही ज्वारी घ्यायची आहे, ती मी भाजून घेतलेली आहे. आता आपण ती ज्वारी मिक्सरमध्ये बारीक करायची आहे. बारीक म्हणजे ती अशी ती थोडी उलटी फिरवायची असते ती आपल्याला,
अशी भरडून घ्यायची, म्हणजे थोडीशी नॉर्मल है ना,
ती थोडीशी
भरडसारखी है ना,
हां ती थोडीशी बारीक करायची आपल्याला, नाही पीठ सारखं नाही.
पीठ सारखं नाही. हा, बर.
तर ते भांडं जे आहे ते थोडं उलटं फिरवायचं,
मिक्सरचं भांडं उलटं फिरवायचं आहे, म्हणजे मिक्सर उलटं फिरवायचं आहे थोडक्यात सांगायचं म्हणजे
फिरत नाही.
सरळ.
बघा, ही आता आपली ज्वारी थोडी जाड आहे, अजून आपल्याला त्याला फिरवायची आहे. ज्वारीच्या कण्या झालेल्या आहेत.
हे बघा, ज्वारी अशा प्रकारे झालेली आहे, जी थोडीशी जाडी भरडी आपण केलेली आहे.
आता बारीक थोडीशी जाड आहे ती, पण आता तिला आता आपण पुन्हा
मिक्सर अँटी क्लॉकवाईज फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून तिचं पीठ होणार नाही, अशी भरडी भरडी होईल.
आता आपण पीठ होणार नाही असं त्यांनी आपण तिला केलेली आहे.
ओके, ठीक आहे.
स्टीलचं किंवा आपण ॲल्युमिनियमचं पण वापरू शकतात.
पाणी टाकायचं आहे का त्यामध्ये?
त्याच्यामध्ये थोडं एक वाटी दीड वाटी आपण पाणी टाकलेलं आहे.
बर.
आता आपल्याला
आणि त्यामध्ये ही ज्वारी टाकायची का?
त्यामध्ये आता पाणी उकळलं म्हणजे आपण त्याच्यामध्ये हे भरलेली ज्वारी आपण टाकू. अशी ही ज्वारी त्याच्यामध्ये
ही ज्वारी टाकलेली आहे पाण्यामध्ये भरडलेली, आणि कुकर लावून तीन शिट्या होऊ देणार आहेत आता.
तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या. कुकर लावून तीन शिट्ट्या आपण होऊ द्यायच्या त्याला.
हां,
हे बघा, आता आपण ह्या दोन जुड्या घेतलेल्या आहेत. त्या जुड्या असे नरम पानांच्या होत्या, म्हणजे कडक पानं झालेले नव्हते.
बर
ते मी छान तोडले त्याला आणि आपण या स्टीलच्या कुकरमध्ये त्यांना शिजवायचं आहे.
बर.
त्याचं कारण की आपण ॲल्युमिनियममध्ये शिजू शकत नाही, ती भाजी असते आंबट, त्याच्यामुळे ते आपण स्टीलच्या कुकरमध्ये
हां हां. अच्छा, म्हणजे ॲल्युमिनियमसोबत रिॲक्शन होऊ नये म्हणून काही असं.
म्हणून आपण त्याच्यामध्ये काही आपण शिजवू शकत नाही.
अच्छा, आंबाडीची भाजी.
आता आपल्याला स्टीलच्या कुकरमध्ये ती शिजवायची आहे.
बर.
बरोबर.
आता आपण ही भाजी तोडून घेतली आणि तिला स्वच्छ धुवून घेतली आणि ती मी बारीक कापून घेतली आणि आता कुकरमध्ये आपल्याला ती टाकायची आहे. ती भाजी अशी आहे की आपल्याला आपण केव्हा पण खाऊ शकतो आणि ही मला माझ्या आजीने शिकवलेली आहे कशी बनवायची ती. आणि त्याच्यामध्ये आपण थोडे शेंगदाणे टाकतोय पाण्यामध्ये, उकळत्या पाण्यामध्ये मग ही भाजी टाकायची.
अच्छा, पाण्यामध्ये टाकले का? उकळत्या पाण्यामध्ये.
ही भाजी आंबट नसल्यामुळे आपण त्याचं पाणी काढत नाही, कारण की ही भाजी आहे ना नरम होती, नरम पाणी कवळे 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 पाणी होते.
अच्छा.
ती जाड पाण्याची असली म्हणजे आपण ते पाणी काढून घ्यायचं शिजल्यानंतर.
अशा प्रकारे ही आंबाड्याची भाजी स्टीलच्या कुकरमध्ये टाकलेली आहे. पाण्यामध्ये शेंगदाणे आतमध्ये टाकून दिलेले आहेत.
हे आपण आता पाण्यामध्ये शेंगदाणे आणि भाजी कापून टाकलेली आहे स्वच्छ धुवून वगैरे. आता तिला तीन शिट्ट्या घ्यायच्या आपल्याला, थोडा कमी करायचा आहे. हा पण ज्वारी टाकलेली आपण ते पण बारीक गॅस करायचा आहे आणि याच्या तीन किंवा चार शिट्ट्या घ्यावा लागेल, याच्या पण चार शिट्ट्या घ्यावा लागेल.
बरं.
आता आपण आंबाडीच्या भाजीसाठी एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहे, कारण की ती खट्ट असते ना, त्याच्यामुळे आपल्याला जास्त मिरची घ्यावा लागते. आणि लसणाच्या पाकळ्या पण दहा बारा घ्यावा लागते. ह्या मिरच्या मी भाजून घेतलेल्या आहे, त्याच्यामध्ये थोडं जिरं टाकलेलं आहे आणि ते मिक्सरमध्ये मी ते फिरवून घेते. हे आता आपण मिक्सरमध्ये फिरवताना आपण थोडं त्याच्यामध्ये मीठ घालावं, कारण की ती व्यवस्थित बारीक होते. याच्याकरता आपण थोडंसं मीठ टाकावं आणि मग मिक्सरमध्ये त्याचा बारीक ठेचा करायचा. मिरच्या जास्त घ्याव्या लागतात कारण की ती चवीला गोड लागत नाही. आपण ही केव्हा बी खाऊ शकता आणि केव्हा पण मिळते ही भाजी आपल्याला.
अशा प्रकारे ही मिरची मिरच्या, लसूण आणि जिरं पिसून घेतलेलं आहे.
अशा प्रकारे आपण ह्या मिरच्या आणि लसूण, जिरं, थोडं मीठ, मीठ याच्यासाठी टाकावं लागते की ती बारीक होऊन जाते, याच्याकरिता हे मीठ याच्यामध्ये टाकून फिरवायचं.
हां हां, घर्षणामुळे.
हे बघा, आता आपल्या ह्या ज्वारीच्या कण्या शिजून घेतलेल्या आहे आपण, छान शिजलेल्या आहे, त्याच्यामध्ये पाणी पण नाही राहिलेलं आणि आपली भाजी पण शिजून घेतलेली आहे. आणि आपण जे शेंगदाणे टाकलेले आहे ते पण आपले शिजलेले आहेत. नाही तर केव्हा काय काय करायचं आपण, ते शेंगदाणे ना आधी अर्धा तास पाण्यात भिजू घालायचे, कारण की ते लगेच शिजून जातात. आता आपली भाजी पण शिजलेली आहे आंबाडीची. हे बघा, आता आपल्याला भाजी चांगली घोटून घ्यायची चमच्याने किंवा रवीने. आता आपण त्याला फोडणी घालायची. आपण ठेचा बनवलेला आहे. आता कढईमध्ये आपण तेल टाकू, दोन दोन तीन चमचे वगैरे टाकून द्यायचे त्याला. आता ही भाजी आपल्याला चांगली घोटून घ्यायची आहे. हे बघा, ही रवीने आपल्याला चांगली घोटून घ्यायची आहे भाजीला. आपल्याला ही भाजी दिसतच असेल, छानपैकी शिजलेली आहे, एकदम छान. तिला अशी रवीने घोटायची आहे आपल्याला. आणि ह्या ज्वारीच्या कण्या ज्या आहेत ह्या आपण ज्वारी भाजून घेतलेली आहे. कच्ची घेतली म्हणजे ते लवकर शिजत नाही. आणि ही पंधरा मिनिटामध्ये आपली ज्वारी शिजलेली आहे आणि आपली भाजी पण पंधरा मिनिटात शिजलेली आहे. आपण हे कवळे कवळे पाणी घेतलेले आहे, त्याच्यामुळे आपण हे पाणी काढायचं नाही. हे बघा, आता आपली भाजी शिजलेली आहे. आपण त्याच्यात शिजलेल्या ज्या ज्वारीच्या कण्या आहेत त्या आपण त्याच्यामध्ये मिळवतो आहे. हे बघा, कुकरमध्ये आपल्याला दिसतच असेल, कुकरमध्ये आपण टाकल्या त्या, त्याला चांगली मिळवून घ्यायची. आणि आता फोडणी घालायची आपल्याला. पॅनमध्ये आपण तेल टाकलेलं आहे दोन तीन चमचे. हे बघा, आता आपण त्याच्यामध्ये थोडं जिरं घालूया आणि हा बनवलेला जो ठेचा आहे तो ठेचा आपण त्याच्यामध्ये टाकत आहे. तो ठेचा पण थोडासा शेकून घ्यायचा तेलामध्ये, छानपैकी असा शेकून घ्यायचा. शेकला म्हणजे आपल्याला पोटाला त्रास होत नाही, त्याच्यामुळे आपण पुन्हा शेकू शकतो. तेलामध्ये फ्राय करायचा त्याला. आपला हा आता झालेला आहे. आपण त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकू.
बघा, आता आपण हे त्याच्यामध्ये भाजी टाकूया. आपल्याला हे दिसतच असेल, ही चांगली मिळवून घ्यायची आपल्याला, चांगली त्याला हलवून घ्यायची आणि त्याच्यामध्ये थोडा आपल्याला ओवा टाकायचा. त्याचं कारण की ही भाजी सर्वांना पचून जाते ओव्यामुळे. असा चुरून घ्यायचा हातावर, हे बघा, असा असा चु जोऱ्यानं चुरून घ्यायचा, म्हणजे तो पचायला एकदम हलका, त्रास होत नाही आपल्याला ही भाजी खाल्ल्यामुळे. त्याच्यामध्ये थोडं आपल्या प्रमाणानं मीठ घालावे. हे बघा, ही भाजी आता आपण ज्वारीच्या भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकतो किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकतो आणि पोळी सो पोळीसुद्धा त्याच्यासोबत खाऊ शकतो. ही भाजी एकदम पौष्टिक आहे आणि शरीराला पण छान आहे. ही खट्ट भाजी खाल्लीच पाहिजे, पाचक आहे शरीराला. आणि अशी प्रकारची आपण भाजी बनवलेली आहे. आपल्याला ही भाजी आवडत असेल तर आपण जरूर सरप्राईज सरप्राईज करू शकता.